सुशील मराठी विद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रारंभी महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन रफिक पठाण यांच्या हस्ते करण्यात आले, तर अभियंता मायकल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी महापौर विठ्ठल करबसू जाधव, सचिव सोमनाथ जाधव, व्यवस्थापक काशीनाथ जाधव, सदस्य शिवनाथ जाधव, भुजंग तळभंडारे, अल्लाबक्ष शेख, मेहबूब भैया, नागनाथ जाधव, अंबादास घंटे यांची उपस्थिती होती. सहावी वर्गातील विद्यार्थी स्वागतगीत सादर केले. अनेक विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाविषयी भाषण केले. संस्थापक अध्यक्ष यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगितले. प्रास्ताविक सलीम शिलेदार यांनी केले, तर सूत्रसंचालन लक्ष्मण राजपूत यांनी केले. आभार उमाकांत काळे यांनी मानले. यावेळी दहावीत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचे ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. लक्ष्मण राजपूत, STAR NEWS SOLAPUR.